आम्ही ठाकर. याला बोलतात वृक्षारोपण लागवड. कोंब इलो ते का फणसाच्या बिया?
तू मोठं हो, हा मोठं.
हळू जरा हळू.
हॅलो चलो.
काय पोसवली नाही हा?
नाही तोडू ना.
पर याला काय बोलतात?
कैता.
मंडळी पहिलं काढला मी खेचला अर्धा. आता हे शिडी लावूया.
हा.
याच्यावर पण परी हे माहिती आहे तुला आजोबा काय करतात? करता बघूया. आहे काय करत? भरपूर बारीक केलं, थोडं घर होतं आता. आणि ही हळद हा लवकर शिजतली.
बारीक केली.
मंडळी आता वाटप टाकल्यावर.
आता कोथिंबीर टाकूया.
आई तुझे धन्यवाद.
Thank you.
आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर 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 या रानाची पाखर पाखर, आम्ही ठाकर ठाकर या रानाची पाखर, आम्ही ठाकर ठाकर. मंडळी अकडे आता काज लावतो. इकडे परी
इकडे लावली होती ना तिकडे कमलेकडे कमलेकडे.
दांड्याचा आवाज येलो.
हे बघ काच. खंय ठेवले काच?
किंमत होय आंब्याच्या मुळात.
लावून ठेवले.
परी बघ खड्डा केवढा खणला.
माहिती मी काय.
हे तुझी कुदळ लाव होय ना.
कोयत्याने काढणार आता, कोयत्याने काढायची माती. हा कोण गेला ना की टेन्शन ना, मग तिथं जगलीच समजायचं.
दांड्याचा आवाज येता कर हे बघ तुटता कुदळ.
अजून जरा घे बस, अजून जरा घे. बस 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 बस.
लांबून घे, लांबून फोटो. म्हणजे मूळ सरळ उभा राहायला पाहिजे हा, वाकू नको. हा, ही धरते. माझ्या चांगल्या आपण जगू देत मस्त आणि भरपूर गादी लागू देत. भरपूर म्हणजे ती बारीक का जात आहे मी लावलेली काट्याची बिटी. आता साप तोडून टाकले ते. आता फांदे कधी फुटतील तेव्हा थोडे मित्र मोठे होते. चालतं. ही इकडे गेली आता. ही इकडे इकडे.
दोन दोन ट्रॅक्टर लागले आता.
माझ्या
व्यवस्थित
काल आजूबाजू खणून मारलं. ही बघ, ही का ही. हा, कर, हा, शाबास. बस. देता तो गोता कर, गोता कर चांगला. बस झालं. कमरे पण येऊ दे तिच्या कमरी वागता ना इथपर्यंत येऊ दे. हा दगडला शाबास. हा असं येऊ दे कमरे पण. हा, आता ताट झाला. मग इकडे जो हा इथे लोड झालं झालं आतमध्ये. हा बस झालं. हा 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 बस आता उठला.
बस रे बांडका.
हा आता हीच आहे लावूया गोटी सांग.
परी पाहिलंस, याला बोलतात वृक्षारोपण लागवड.
हा मस्त केलं. कास पण मस्त 2 वर्षाची. आणि तो लावले तो आतमध्ये तिकडे त्या साईडला. हे येते राहते इथे कर, इथे कर.
तो आंब्याची फांदी तोडलेली आहे का? होय, तो आणला ना.
बघ वरचा व्ह्यू.
गोटे घालतात फणसाचो.
ये चांगले. इथे इथे टाक, इथे नको सावली आहे ना मग त्या साईडला कर.
फणसाच्या ते एका लाईनलाच फणस लाव ना. होय, ते मध्ये लावलं, हय लावलं, हयच लाव सर.
न
बिळ बघ एवढं.
ते घ्यायची.
हयच लाव फणसाच्या बाजू फणस. आता काय करणार? केवढं होय खड्डो.
हा बस बस बस. बाबा येऊन देत रे बाबा. बरं मस्त हा.
कोंब बिलो आता का फणसाच्या बियात तो आम्ही लावतो.
इथे जा हे अशी वरती वरती ठेवूया. हा हा बस बस, नको काढू नको.
आजी लावता, पोरी शूटिंग करता.
लावतो मोठं हो, हा मोठं हो आणि येईल आमका खाऊक घालते म्हणी.
मी पण झालं माती.
तोंड राहू दे तो. हा, घाल घाल, तोंड राहू दे. हा, वरती वरती तोंड राहू दे, दिसू काय ना वरती येऊ ना सोड. मग तोंड राहू दे त्याचा वरती. हा.
चला आता. आला.
काय करता आजी आता? हळद हळद लावतो.
हा, सकाळी लावणार.
नंतर काढून टाकू जास्त ना?
काय?
हळद.
आणि नंतर काढ मग ते हळद करायची.
अडचण नको करू जास्त.
नाही नाही, नंतर काढायची. हळकून झाली ना मी ते मग लावून आणायची.
ते आंब्याची फांदी पुढे येते ना.
ओके.
पप्पा, काय करतोयस?
अरे, ते आंबा वाढलाय ना, इथे तोडली ती बघ, आता एक तोडली तिकडे टाकली.
हळू जरा हळू. आता हे लावलं ना?
आता हे लावलं ना, त्याच्यावर सावट येते ना. त्या फांदीचं सावट येत होतं, मग ती फांदी तोडून टाकली. आता त्याला ऊन लागणार.
आता ते मोठं होणार ना?
मोठं होणार. आता पावसात पाणी घालायची गरज नाही. नंतर मग पाऊस गेल्यानंतर आजोबा पाणी घालणार.
अच्छा.
Very good.
पाऊस संपला तर पाणी घालणार बाबा.
तुला समजायला लागलं हळूहळू. आता ती वरती गेली आहे. आता त्यांना सांगून तिकडे सपोर्ट द्यायला सांगायला पाहिजे.
पाय बघा तुमचे चप्पल.
हे गावाकडचं चप्पल आहे माझं.
माहिती आहे. ते बाबांचं आहे ना की तुझंच आहे? बाबांची चप्पल आहे की तुझी चप्पल आहे?
आजोबांची, गावाकडची जुनी.
अच्छा.
आजोबांची.
आता तू घालतोस?
आजोबांची रेग्युलर नवीन चांगली आहे, बाहेर जायची वेगळी आहे. ही अशी शेतातली.
अच्छा. आई आई, थांब थांब.
माती लावतो ना. झालं, चलो. कात लावून झाली. ऋषी, तिकडचे बघ, कात लावले बरं का बघ.
चला आता.
मी इकडे लावले ते बघ.
चला आता पप्पाच्या पाठी चला.
आंबे बिंबे सगळं लावलाय.
लिंबू आहे काय?
ए ऋषी, हे कसं
ते आता फांदी तोड.
ती येण्यासाठी कशाला आलं?
कोणता आंबो?
मोठं आलो ना.
कोणता आंबो?
कशाला आलं का जगणार हा?
कोणता आंबो?
लावला मोठं आलो. बाबांका दाखव, हे बघा केवढं झालं.
हो, म्हणजे हर दिवशी आपला आंबा चांगला झाला.
हा, कोणता आंबो?
हा ती फांदी लावली ती.
हे बघ, ह्या लिंबूचा झाड बरी. हा हा, याला लिंबू येणार नंतर.
लिंबू येईल ना?
ह्यो पण आंबो वाढतो
कलम आणि काय सगळे लावलेलेच आहेत ते.
बाबू हॅलो.
कधी लावलेले?
नाही हल्ली जात्या 2-3 वर्षांनी सगळी हल्ली हे सगळे लाईन लावलं.
बाबू नाही करायचं, नाही करायचं. अरे नाही करायचं बाबू.
चल.
चल मारेस तुका. ये इकडे. या सीझनला आई लावलंस काय काज?
काय?
काजी लावलं काय रोपट काजीचं?
ते हे बघ, हे बघ, ते बघ, ते बघ, हे बघ, हे बघ ऋषी, हे बघ पानं मेले किती गेला तुझी
जाऊ दे, त्यात मेलेले कसे दाखव.
नाही नाही, आता लावलं हल्ली. बर पकड. हा मूळ पकडलं, मूळ पकडलं. चल, म्हणजे येणार पालवे ते.
चला आता.
आता पावसात येत ना रान. केळ काय पोसवली नाही हा?
नाही रे, जागा बदलली सगळ्यांनी. पान त्याला स्वतःच मिळत राव काय मुळात.
मम्मी
हे आता मिळतं पण ते कधी
आता होते ठोंबे हे झाले ना, सॉलिड झाले ना.
हो, तो तर किती वेळा नेतात करून येतात हे.
माझे ना आहे पण बघू नको बाबा ना. आणि ठोंबे असे चांगले झाले. चल
कुठे जायचंय? मी कुठून जाते?
रानातली पाखर
चला आता चला.
या गर्दीत
चला आता घरी, मम्मी ओलदेल.
<laughs>
आईने नदीचा व्हिडिओ बघितला नाही तुम्ही? बघितला. चला आता, चला आता, संध्या काळोख झाला.
हं? हं?
चला आता, चला आता, मम्मी ओलदेल.
होय बाय, होय होय बाबाली बाबाली, माती घेतल्या ना चपला तीन म्हणतो ऋषी, तीन मन माती ना ह्या चालला वय वरती चढला.
मी पण
हा तोडू ना
काय बोलतो?
हे कांदे ना तोडून लावायचं ना जगतात ते हो.
हा हा, हो स्ट्रॉंग होतो म्हणजे पकडता ना ते वय. पर याला काय बोलतात?
कविता.
आणि याला हिला
कविती.
हिला कोयती आणि ह्या कोयता. माहित आहे तुला आता.
काय म्हणतात बाय, काय म्हणतात बेबी?
व्हेरी गुड. हे बघ ते भाजी काय विचारते सांग.
काय म्हणतात याला, काय म्हणतात?
हा कविता आणि ही कविती.
अरे बाबा,
थांब, पान काढू नको. पान कशाला काढतो? पान काढायची सवय झाली तुला.
बाबू नाही रे, पाले घालायचे असतात, मोठं नाही होणार.
पाऊस येतोय, चला. माझी लावते ना ते
जागाच बाजू.
माड हे दरवाजात उगाच लावला एकदम.
चला आता चला.
ही जागा मोकळी ठेवायची होती. हे यो बघ पेरू पिकलो, काढू.
हा काढलाय काढलाय.
यो का काढलंय? नको का? यो का मंडळी
काय ते
अरे ऋषी दुसरं, ए दुसरं पण
पहिलो पेरू.
काय आता
हे काय दिसता?
हा
नारळ घालताय?
नाही नाही, याला धावडा बोलतो, धावडा फांद्या.
नाही ते होते
नारळाच्या
तिथे चिकू आहे ना? चिकू कुठे?
चिकू ते काय?
हं? कुठे? दाखव दाखव.
ओ शिडी काढ. हा का चिकू, हा बघ इथे चिकू, हे बघ.
चिकू नाही दिसत.
हा बघ.
अरे.
हा बघ. काढला मी, खेचला अर्धा, आता आली.
I I, कर कर कर.
तसं नाही ना ते. शिडी लावूया.
हा, काय करतो बाप्पा?
काय करणार, घोडा लावतोय. घोडा बोलतो त्याला, शिडी.
हा, माहिती आहे.
ते झावळं बघतो हातात भेटतात का तोडायला.
म्हणजे?
या फांद्या ग माडाच्या, झावळा बोलतात त्याला.
अच्छा. ए, माझं पण नको आणू, मला तर भीतीच वाटते रे.
ते लागत नाही तळ बघ, तळ लागत नाही, एक उचलता.
थंय पकड नंतर, थांब. थंय दाबून धर, होय तर.
एवढी मोठी शिडी बघा.
धरला.
एवढी मोठी शिडी बाप्पा.
ढकलो माझ्याकडे.
का?
थांबा.
आता बाप्पा चलतोयस?
हा चढतोय. तू दगड तिथे दाबून धर, नाही तर खाली जाणार एका साईडला.
आकडे काय ठेवलं?
ऐकलं का?
दाबून धर.
इथे आकडे काय ठेवलं माझे?
दगड सटकू देऊ नको, मोठं व्हायला.
एका आकडे होती खाई ठेवलं.
ओ मोठं जरा या ना.
हे घे, हे घे.
मोठं दगड आहे ना तो जरा काळो.
थांब, मी आणते, मी आणते.
कशा मी धरते तुला, दगड लावू नको.
नाही नाही, लेवल नाही ते.
अरे दे जा.
अरे ते हलणार मग बॅलन्स तुमचा हा उभा आहे.
मी धरेन धर.
थांब थांब, आणते मी.
दगड चटके किडा लागेल. मोठा नको ऐका.
तो.
जा. कसा होतो अर्धा मिळणार तोडायला.
हे ये, धर.
थांब, इकडे लाव, तिकडे लाव.
नको आहे, नको जा.
इकडे.
ती बघ तिकडची बाजू.
नाही, काय नाही, फिट झाला झाला. हा, जेवढा मॅच तेवढाच तोड.
चढतोय आता. आता भावानी पकडायची पण गरज नव्हती.
पकडू दे पण हात लावलं बरोबर.
अजून वरती,
हॅलो हा, हॅलो बाप्पा, हॅलो.
हळूहळू ह्याच्यावर पण जास्त.
हां, जेवढे मिळते तेवढे तोड आणि त्या सुपारीच्या जिकडे गेलं ना त्या झाडात तोड.
हा म्हणताय बस ना,
अजून जरा वरती जा.
अजून चढू.
नको नको नको, बस झालं, बस झालं, बस झालं, बस.
हां बस, जेवढा मिळाला तेवढाच तोड. हां, आणि ते वरच्या
एक हात याला पकडा.
अर्चना चल मग,
एक ए एक हात स्टँडला पकड.
तू तोड.
बाय बाय बोलता.
हां,
हा हा हा.
बघ, तसं नको.
जेवढं
आता तो
अरे एक हात पकड नाही याला. हा असा. हा, एकदा खेचून घेऊन बघ.
नाही नाही, येतो नाही ना.
हा, मार वर मार. थांबा, दाखवतो. थांब एक मिनिट.
थांबा.
हा दे.
नाही तसं नको, राहू दे खाली थोडा.
तोड वरून मार असा. हा,
अरे नाही तुटले यार.
हा बघ.
आता थांब असते.
जोरात का जोरात.
अगं बॅलन्स नाही ना माझ्याकडे.
थांब आहे.
ओ.
हा.
झालं तेवढी किती जागा रिकामी झाली बघ. सुपर.
यो दे बघूया आई.
ते हा देते.
काम की नाही जवळ यायला पाहिजे, इकडे लावायला पाहिजे.
ते इथून इथे लावायला लागेल.
नाही येत एवढा बघूया.
नाही होत ना, लांब राहत
एवढा मारता पहिला, नंतर बघूया तिकडचं.
नंतर आणखी परत त्याच्या
नाही ना, एवढा हातावर होतो लागेल.
पाय हे कर.
तुम्ही बाजू का आता.
कशा बाजू नांगर नाही पडत.
फांदी तीच पकडायची म्हणजे डेंजर आहे.
ती पण मिळाली असते काढायला. हा, असं पकडून मार.
बाजू का.
धर पहिले ह्याचा.
तोल तोल पप्पा तोल.
हा,
मंडळी हे बघा, दोन झावळा मारल्या याची माडाची. आता उतरला, आता तकडची ती दोन मारते. बरे, हे माहिती आहे तुला आजोबा काय करतात? आता हे झावळा काढले ना, त्याचे हे काढत माहिती आहे, ह्याची झाडू बांधतात, झाडू हिर ते हिर बनतं त्याचे.
चालू काय
हे बघ,
हा ती अशी त्या पण मग करू शकता बरोबर.
माहित आहे तुका बरी?
हां ते काय हे मध्ये शिर बघा.
हे बघ, ह्यो हिर हे आहे ना ह्याचं, हे बघ.
हम्म?
या हिराची झाडू बनते ते आपण घरी.
ती झाडू त्याच्या.
काय
ती बघ दिसली, ती बघ, ती झाडू, ती झाडू बनते या हिरांची.
हम्म.
आता आजोबा ते काम करणार आणि दोन चार झाडू बनवणार. चला आता मंडळी, अजून दोन झावळा तोडूची आहेत. ह्याचा एक तोडलाय आणि ह्या माडाचा एक तोडलाय, अर्धा हात पोचलो तेवढं. आता अकडची दोन तोडून टाकते. चला.
हा बस, आता एक हात ह्याला पकड पहिला.
या हे चालेल ना ह्याच्यावर पडलं?
नाही नाही, चालेल, काय नाही. सोड तू. हां, शाबास. हां शाबास. हां, हे पण तसंच सोड. धर आधी पकड याला.
नको. काका आले, शिडी लावून चढलेत बघ. हा हो दे, कच्चा गाठक्यात
त्या पण मिळतं काय बघ.
ह्या डोक्यावर पडतात.
तो पण मिळाला आणि त्याच्या पुढचा पण थोडा
हे डोक्याला डोक्याला काय पुढचं नाही मला.
नको, त्या सुपारीक मिळत ना म्हणून सुपारी सोडा.
अरे लांब राहतो. हा येऊ दे, खाली पडत.
पुढचं पण मिळतं का बघा आता.
वरचा नाही.
हां नाही मिळालं जरा लांब. हां आता आधा सोडा सुपारीकडे.
का नाही
हां सुपारीकडचा टोक सोडा.
का कसा बेटा?
नाही चालणार काय नाही मिळत तुका.
नाही ते बघा जवळ आले नाही तर.
काठी हा, काठी आहे काय काठी?
ये बघ, ये बघ, ये बघ. तेव्हा तेव्हा समोर उभी आहे.
आजोबांका परी मदत करता. चला, आई काय करता बघूया. मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे. आई काय करता बघूया. आई काय करत? हा.
गोट्याची भाजी आवडतं ना?
हा, गोट्याची भाजी. अरे वा वा.
ये बा, उशीर झाला पण ये.
हा, कर बाबा, चांगली कर आणि मस्त आहे की माका खाऊ दे. जवलो टाकू नको हा, आज सोमवार हा.
आमका माहिती आहे, आम्ही पण नाही खाय.
हा, आणि जवल्याची मी खायतच नाही. हॅलो परी, बघा बाहेर ना हॅलो करता. आजोबांका मदत करता.
दुकान देता.
बघा, हे परी काय करत? मदत करतो ना आजोबांका?
ओके बघ बाबू, बघा. हॅलो बाबू, हॅलो बोला.
हॅलो बाबू. परी, इकडे आजी आता गोट्याची भाजी करते. हा.
कढीपत्ता जरा फार साफ कर.
गोट्यो घेतलं, कट करून घेतलं ना, भरपूर बारीक केलं.
मग लवकर शिजू होई ना म्हणून.
कोवळं घर होतं आता.
हो, कोवळं पण.
आईन फोडणी दिल्यान पण. आता मालवणी मसालो टाकलाय आणि ही हळद. आणि हे चिरून ठेवलेलं आता गोटियो जरा बारीकच केल्यानं कोवळं होतं. घरी कोवळे होते.
लवकर शिजतं ते.
काय म्हणतं?
लवकर शिजू होई ना म्हणून ती बारीक केली.
हा, लवकर शिजतले. मस्त मसाला लागलो. कुठे बाबा आवाज देतो. काय बोलतास? येते येते, थांबा जरा. गोट्याची भाजी बनवत आहे, येते, 5 मिनिटं थांबा. मस्त झणझणीत मालवणी मसाला ना आपलं.
आपलं मालवणी मसाला.
आजोबा बोलत आहे. जाऊया जाऊया रे. हे बघा, बारको पण सांगता आजोबा बोलवतात म्हणून. हं? तू घाय लागली हा. थांब, शिजूक ठेवतो का आता?
हो, आता शिजवून ठेवलंय.
चला मंडळी, भाजी शिजेपर्यंत तिकडे बाबांका जरा मदत करतोय. बायली काय करता? मगाशी पेरू काढलंय, तू जरा कापता. मीठ बीट लाव, मीठ मसालो व्यवस्थित कापून द्या मला. चल चल बारको ना. आम चप्पल घाल. काय आला बोला.
ते नाही, ते लावून टाक जरा, पाणी बाहेर आहे. आपला माल दाखवला ना, मोठा तिकडे टाकायचा.
चालत. परी धर जरा.
थांब ना ते पण.
तू टाकणार आहेस ते मोठं टाकावं लागणार मला. धर जरा.
दे दे.
काटे काढ, काटे काढ.
घे घे.
चला मंडळी, शिजली काय बघूया. आई, शिजली भाजी?
हो, शिजली. भाजी शिजली, आता जेवचा.
अरे वा, बघ दाबून बघ, वाटप टाकूच वाटतं.
वाटप टाकूचा.
तरीच म्हटलं असं काय.
वाटप टाकूचं, भाजी शिजूची झाला. आता 2 मिनिटात उतरणार.
मंडळी, आता वाटप टाकल्यावरती मीठ टाकल्या आणि आता शिजली काय बघता. शिजली हा.
शिजली.
मंडळी, मी पेरू खातोय, मस्त आहे बघा, घरचं गावचं.
आता कोथमीर टाकले हा, हे बघा. कोथमीर टाकते. कोथमीर टाकले का जरा चव येता.
कोथिंबीर टाकूया.
हा, जरा चव येता ना.
बाबांच्या दाताक लागत ना?
होय, लागेल लाग. शिजली आहे ना, लाका कोई.
चला मंडळी, आता हे व्हिडिओ हे संपवतोय. आमच्या आईने केलेली फणसाच्या बियांची किंवा गोट्याची भाजी कशी वाटली कमेंट्स करून जरूर कळवा आणि व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. आई, तुझे धन्यवाद.
Thank you.
Bye bye, take care, काळजी घ्या.
It's okay.
येवा कोकण आपलोच असा, देवाक काळजी. म्हणजे आता जेवक बसता. हे बघा गोट्याची भाजी मस्त विदाऊट जवला.